नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं संकल्प अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण संपूर्ण Marathi vyakaran याच्यामधला मराठी भाषेची निर्मिती याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. इतिहासाचार्य विश्वनाथ काशीनाथ राजवाडे यांच्या मते मराठीची उत्पत्ती पाणिनी पूर्वकालीन आर्य भाषा व त्याहून पूर्वक वैदिक भाषेपासून झाली आहे असे मानतात. डॉक्टर श तुळमुळे मात्र राजवाडेची ही उत्पत्ती वास्तव्याला धरून नसल्याचे मानतात. ग्रियर्सन आणि डॉक्टर कुलकर्णी यांनी मांडलेल्या आर्य भाषेच्या विकासाचा आलेख मात्र वास्तव्याला धरून असल्याचे अनेक विद्वानांचे मत आहे. ग्रियर्सनाच्या मते वैदपूर्वकालीन किंवा वैदिक भाषा ही एकच भाषा नसून ते विविध बोली भाषांचे समूह होते. या विषयाचे विस्तृत विवेचन हार्वर्ड विश्वविद्यालयातील संस्कृत भाषेचे व्यासंगी विद्वान प्राध्यापक मिखाईल विटझेल यांनी केले आहे. या भाषेपैकी एक उत्तरकालीन वैदिक बोली भाषेचे व्याकरण पाणिनीने रचून तिला स्थिर आणि नियमबद्ध रूप दिले आहे. तीच भाषा आज आपल्याला माहीत असलेली संस्कृत भाषा होय. कोणती भाषा? संस्कृत भाषा होय. या भाषेत अनेक ग्रंथ रचले गेले आणि विद्वानाची भाषा म्हणून मान्य झाली. संस्कृत प्रस्थापित झाल्यावर सुद्धा लोकांच्या बोलीभाषेत प्राकृत भाषा मात्र टिकून होत्या. तसे या प्राकृत भाषेचा विस्तार व विकास पुढे झालेला दिसतो. प्राकृत भाषा म्हणजे लोकांच्या बोलीभाषेतील भाषा होय. पुढे या भाषेचे दोन गट दिसतात. प्राकृत भाषेचे दोन गट, पहिला म्हणजे पूर्वेकडील मगधी, दुसरा गट पश्चिमेकडील शौरसेनी. वरील दोन्ही भाषेच्या मध्ये आढळणारी अर्धमागधी म्हणून ओळखली जाते. अर्धमागधी भाषा सामान्यपणे मध्य प्रदेश व उत्तर प्रदेशमध्ये पाहिलेली दिसते. मध्य प्रदेशच्या दक्षिण भागाकडे आणि महाराष्ट्रातील विदर्भ व मराठवाड्याच्या प्राकृत भाषेचा उदय झालेला दिसतो. मराठी भाषेच्या निर्मितीविषयी मराठी भाषेतील उपलब्ध साहित्य व त्यांचे काळ परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत उपयुक्त असं IMP हे जे काही प्रश्न आहेत हे सर्व प्रश्न लक्षात ठेवणे आवश्यक आहे. सेतुबंध प्रवेशन यांनी इसवी सन 5 शतकमध्ये लिहिला. गोडवद वाक्यपती इसवी सन 8 शतकमध्ये लिहिला. लीलावती कोतुहुल इसवी सन 8 शतकमध्ये लिहिला. विवेक सिंधू हा ग्रंथ मुकुंदराज यांनी इसवी सन 13व्या शतकमध्ये लिहिला. भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वर यांनी इसवी सन 13वे शतकमध्ये लिहिला. त्याच्यानंतर लीळा चरित्र माहीन भट्ट यांनी 13वे शतकमध्ये लिहिला. दृष्टांत पाठ केशवदास व्यास यांनी इसवी सन 13वे शतकमध्ये लिहिला. त्याच्यानंतर पंचवार्तिक हा ग्रंथ भीष्माचार्य यांनी इसवी सन 13व्या शतकमध्ये लिहिला. मराठी भाषेच्या निर्मितीविषयी अभिजात भाषा म्हणजे काय? जी भाषा प्राचीन असून त्या काळी मान्यता प्राप्त होती, त्याचबरोबर तिचे अस्तित्व आधुनिक काळात पणही आहे, अशा भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त होतो. आतापर्यंत 6 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. मराठी भाषेला हा दर्जा प्राप्त करण्यासाठी खालील समिती स्थापन करण्यात आली होती. अभिजात मराठी भाषा समिती, अध्यक्ष प्राध्यापक रंगनाथ पठारे यांची स्थापना झाली 10 जानेवारी 2012. या समितीमध्ये 9 सदस्य होते. त्यांनी आपला अहवाल मे 2013 साली सादर केला आणि अभिजात भाषेला दर्जा 3 ऑक्टोबर 2024 रोजी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला. मराठी व्याकरणाची काही पार्श्वभूमी असते, ही सर्व पार्श्वभूमी आपण पाहणार आहोत. इंग्रजांचे आगमन झाल्यानंतर खऱ्या अर्थाने शालेय शिक्षणाला खरी सुरुवात झाली असे आपल्याला सांगता येईल. परंतु त्यासाठी असा अभ्यासक्रम असणे अत्यंत आवश्यक होते. असा प्रयोग 1822 मध्ये हैदरशाळा मंडळी या संस्थेने केला. विल्यम यांनी पहिले जरी व्याकरणाचे पुस्तक लिहिले असले तरी जॉर्ज जॉर्वेसिन यांनी 1824 मध्ये पंडित जगन्नाथ शास्त्री, रामचंद्र शास्त्री, बाळचंद्र शास्त्री व गंगाधर शास्त्री यांच्याकडून व्याकरण लिहून घेतले. हा मराठी व्याकरण लिहिण्याचा पहिला प्रयोग मानला जातो. या सर्व पंडितांचा संस्कृत व्याकरणाचा चांगल्या प्रकारे गाढा होता, त्यामुळे इंग्रजीला आधारभूत मागून हा मराठी व्याकरणकर्त्यांनी लिहिलेला पुस्तकावर संस्कृत व इंग्रजी अशा दोन्ही भाषांचा प्रभाव आपल्याला पाहायला दिसतो. गंगाधर शास्त्री यांनी 1836 मध्ये मराठी भाषेचे व्याकरण ही पुस्तक लिहिले. हे मराठीतील पहिले मुद्रित पुस्तक होय. 1836 मध्ये दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी महाराष्ट्र भाषेचे व्याकरण हे पुस्तक लिहिले. दादोबांनी जे योगदान दिले त्यामुळे त्यांना मराठी भाषेचे पाणिनी म्हणून ओळखतात. मराठी भाषेचे पाणिनी कोणाला म्हणून ओळखतात? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर. संस्कृत आणि तामिळ या भारतातील सर्वात जुन्या भाषा मानल्या जातात. भारतीय राज्यघटनेचे कलम 343 नुसार हिंदी तसेच इंग्रजी या संघराज्याच्या व्यवहाराच्या भाषा मानल्या जातात.
घटनेनुसार देशात बोलल्या जाणाऱ्या 22 प्रादेशिक भाषांना राजकीय किंवा राजभाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. प्रत्येक भाषेचा स्वतःचा इतिहास व परंपरा असतो. मराठी भाषेचा विकास संस्कृत व प्राकृत भाषापासून झाला असला तरी इतर भाषांनी सुद्धा मराठी भाषेला अधिक संपन्न बनवलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढील भागात भाषा व लिपी आपण याच्याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. असेच आपले व्हिडिओ पाहण्यासाठी Sankalp Academy Akola आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सहज पोहोचवले जातील. तसेच टेलिग्राम चॅनल Sankalp Academy Akola याला सुद्धा जॉईन करा. या टेलिग्राम चॅनलमध्ये आपल्याला नोट्स, PDF आणि टेस्ट सिरीज हे सर्वच्या सर्व साहित्य आपल्याला सहजरित्या उपलब्ध होणार. विशेष म्हणजे प्रत्येक प्रकरणावर आपल्याला टेस्ट सिरीज दिलेली आहे. ही टेस्ट सिरीज डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन आपण नक्की सोडवा, आपल्याला याचा नक्कीच फायदा होईल. आपल्या या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा. धन्यवाद.